नमस्कार, मी विलास मालकर, तन्वी कृषी सेवा केंद्र सुलतानपूर. आज आपण अद्रकीच्या प्लॉट व्हिजिटला आलो होतो. तर इथे आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे कोंब दिसले. त्याच्यानंतर हे शेतकऱ्यांचं एक म्हणणं होतं की हे असे पानं दिसले की आपल्या अद्रकीला सड लागली. ॲक्च्युली हा सडीचा प्रादुर्भाव नाही आहे. आम्ही ज्यावेळेस खडा उपटून काढला तर त्यावेळेस इथं ह्या अशा प्रकारची उन्नी निघाली आहे आणि हे उन्नीनंच खाल्लं आहे हे समजण्यासाठी आपल्याला खडा काढल्यानंतर जो टोळ आहे, आपण जो लागवड केलेली आहे, हा टोळ जर आपण दाबून पाहिला तर एकदम क्लिअर आहे, याला कुठल्याही प्रकारचं डॅमेज नाही आहे. पण जे नवीन जे कोंब आले होते ते ह्या उन्नीने खाल्ले, त्याच्यामुळं ह्या अशा प्रकारचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर अशा वेळेस आपल्याला फक्त या उन्नीसाठीच ट्रीटमेंट करायची आहे. अदरवाईज आपल्याला बाकी जे काही केमिकल बुरशीनाशक आहे हे सोडण्याची गरज नाही. आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, पॅसिलोमायसिन, बॅसिलस सबटिलस वगैरे अशा प्रकारचे जैविक ज्या बुरशा आहेत त्या आपण सोडून त्याला नियंत्रण करू शकतो. फक्त जर उन्नी जर आढळत असेल तर याच्यासाठी आपल्याला एक तर मेटारायझियम, बिवेरिया, व्हर्टिसिलियम जे कॉम्बिनेशन येतं ते सोडायचं आहे, किंवा आपण याला थायमॅथॉक्झम एफ एसमध्ये येतं तीस टक्के, तर ते सोडून आपण चांगल्या प्रकारे उन्नी कंट्रोल करू शकतो. धन्यवाद.
तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओतून जर आपल्या पिकाला चांगला फायदा झाला आणि आपलं उत्पन्न जर वाढलं तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या इतर शेतकरी मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.